Preview.
जिल्हाधिकारी यांची नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रास सरप्राइज भेट, कामकाजाची केली पाहणी, आरोग्य सेवेबाबत केल्या सूचना. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला सोमवार 19 मे रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान या केंद्रात येणाऱ्या रुग्णांना तातडीच्या आरोग्य सेवा देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी यावेळी केल्या. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट, आरोग्य सहाय्यक राजेंद्र पवार, भरत मारकड, औषध निर्माण अधिकारी श्रीमती अर्पणा साजेकर आदी उपस्थित होते. या भेटीच्या वेळी जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी रुग्णालयाच्या कामकाजाची पाहणी केली. तसेच दररोज किती रुग्णांची तपासणी केली जाते, किती रुग्णांना संदर्भांकित केले जाते, त्याची कारणे योग्य आहेत किंवा नाहीत याची पाहणीही केली. याशिवाय काही रुग्णांशी संवादही साधला. दरम्यान ग्रामीण भागात रुग्णांना तातडीने आरोग्यसेवा मिळण्यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहून काम करण्याच्या सूचना दिल्या. विनाकारण रुग्णांना संदर्भांकित करू नये, त्यांच्यावर आरोग्य केंद्र स्तरावर उपचार करावेत, तसेच रुग्णांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना योग्य वागणूक द्यावी, एकही रुग्ण उपचाराविना परत जाऊ नये याची दक्षता घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जावळे यांनी यावेळी दिल्या.
नवीन बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.